Karjat तालुक्यातील बिरदोले गावातील शिव मंदिरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. नेरळ जवळील बिरदोले गावामधील शिवमंदिरामध्ये श्री गणेशाची मूर्ती तसेच विठ्ठल रखुमाईची मूर्ती देखील स्थापित आहे. सकाळी अभिषेक पूर्ण झाल्यावर दर्शन सुरू झाले. त्यावेळी येथे दर्शनासाठी आलेल्या भक्तांना ग्रामस्थ मंडळाच्या वतीने प्रसाद ठेवण्यात आले होते. महाशिवरात्री निमित्त बिरदोले परिसरातील वारकरी संप्रदाय यांच्या वतीने शिवमंदिरापासून ते संपूर्ण गावामधून पायी पालखी काढण्यात आली. या पालखीचे स्वागत बिरदोले गावामध्ये जागोजागी करण्यात आले. महाशिवरात्री निमित्त सायंकाळी संपूर्ण गावामध्ये पालखी काढून भजन कीर्तन करत पालखी पुन्हा शिवमंदिरात नेण्यात आली. 2 तासांच्या पालखीनंतर गावातील लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. महाशिवरात्री निमित्ताने बिरदोले गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
MB न्यूजसाठी महेश भगत, नेरळ.